नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेचे जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच प्रत्येकांसाठीच आपले प्रश्न हे महत्त्वाचे असणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिले आहेत त्यांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचा सराव होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न होता, 38व्या राष्ट्रीय खेळ 2025च्या पदक तालिकेत कोण अव्वल आहे? तर पहा मित्रांनो, या 38व्या राष्ट्रीय खेळ 2025चे विजेते आहेत सर्व्हिसेस स्पोर्ट्स कंट्रोल बोर्ड म्हणजे सेना संघाने याचे विजेतेपद जिंकले आहे. चला पुढचा प्रश्न पहा, भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली बंदी घालण्यात आलेली पहिली महिला क्रिकेटपटू कोण आहे? तर शोहेली अख्तर ही आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली बंदी घालण्यात आलेली पहिली महिला क्रिकेटपटू आहे Shohely Akhtar. Next question, the new icon Savarkar and the facts या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अरुण शेरी हे आहेत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. त्याची संपूर्ण माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला पुढचा प्रश्न पहा, राजस्थानमधील अजमेर येथील फाय सागर तलावाचे नाव बदलण्यात आले आहे, तर त्याचे नाव काय आहे? तर त्याचे नवीन नाव आहे वरुण सागर. कोणत्या राज्याने 2025च्या अर्थसंकल्पात रस्ते आणि नवीन नदीबंधन योजनेसाठी 1500 कोटी रुपयाची तरतूद जाहीर केली? तर कोणत्या राज्याने केली आहे? तर पहा मित्रांनो, पश्चिम बंगाल या राज्याने केली. पुढचा आपला प्रश्न आहे, थाईपुसम उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा तामिळनाडू या राज्याचा प्रमुख उत्सव आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, गोपीचंद हिंदुजा यांचे I am या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले आहे? तर आपल्या भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केले. जवळपास 150 दशलक्ष वर्ष जुने ज्युरॅसिक पक्षाचे जीवाश्म कोणत्या देशात सापडले आहेत? तर चीन या देशामध्ये सापडले आहेत 150 दशलक्ष वर्ष जुने ज्युरॅसिक पक्षाचे जीवाश्म. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली आहे? तर फेब्रुवारी 2025मध्ये मणिपूर या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. महिला सक्षमीकरणाचे प्रतीक असलेल्या बेल मॅरेजचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे काठमांडू या ठिकाणी करण्यात आले. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ज्ञानेश कुमार हे आहेत, लक्षात ठेवा. तर पहा मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? तर 25 जानेवारी 1950ला झाली आहे आणि याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि आता सध्या मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ज्ञानेश कुमार हे आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण नियुक्ती यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आपण काही महत्त्वाच्या नियुक्त्या काढल्या आहेत जे की 2025मध्ये झालेल्या आहेत. त्यासाठीच एक रिव्हिजन म्हणून आपण इथे सर्व घेतलेलं आहे, तर लक्ष द्या. भारताचे 51वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत विजया किशोर रहाटकर. भारतीय तटरक्षक दल म्हणजेच ICGचे 26वे महासंचालक आहेत परमेश शिवमणी. भारतीय रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर सतीश कुमार हे आहेत, लक्षात ठेवा. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचे अध्यक्ष आहेत प्रीती सुदान. टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष आहेत नोएल टाटा. आणि 16व्या वित्त आयोगाचे प्रमुख अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगडिया हे आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. 2025-26साठी Institute of Chartered Accountant of India याचे 73वे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर चरणजोत सिंग नंदा हे आहेत. पहा मित्रांनो, the Institute of Chartered Accountants of India यांनी CA Charanjot Singh Nanda यांची 73वे अध्यक्ष आणि CA Prasanna Kumar D यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती जाहीर केली आणि त्यांचा कार्यकाळ हा 2025 ते 2026 पर्यंत असणार आहे. तर याची स्थापना कधी झाली? तर स्थापना झाली आहे 1 जुलै 1949ला आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी, लक्षात ठेवा. आताच आपण नियुक्ती यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच एक रिव्हिजन म्हणून आपण काही प्रश्न काढले आहेत, तर लक्ष द्या मित्रांनो, हे सुद्धा परीक्षेमध्ये येऊ शकतात, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा, नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे महासंचालक कोण आहेत? तर राजेश निर्माण हे आहेत. लिक्विड प्रोपल्शन सिस्टम सेंटरचे संचालक कोण आहेत? तर यम मोहन हे आहेत. IDBI बँकचे MD आणि CEO आहेत राकेश शर्मा. CRPFचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत, लक्षात ठेवा. BSFचे महासंचालक आहेत महेश कुमार अगरवाल. दिल्ली उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय. BCCIचे नवीन कोषाध्यक्ष आहेत प्रभतेज सिंग भाटिया आणि BCCIचे सचिव आहेत देवजीत सैकिया. इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर V Narayanan यांची नियुक्ती झाली आहे. तर मित्रांनो, हे सर्वच प्रश्न महत्त्वाचे आहेत. आपण रिव्हिजन म्हणून हे इथं घेतलेलं आहे, परंतु यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
चला, पुढचा प्रश्न आहे आपला, 2025च्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत कोणत्या खेळाडूने अव्वल स्थान मिळवले आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो हा आहे. पहा मित्रांनो, क्रिस्टियानो रोनाल्डो हा 2025च्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत अव्वल स्थानावर आहे. कोणता बॉलिवूड अभिनेता ऑडिओ स्टोरी प्लॅटफॉर्म वेल्वेटचा सहसंस्थापक बनला आहे? तर कोण आहे? तर पंकज त्रिपाठी हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राज्यातील पंचायतीच्या हस्तांतरणाची स्थिती 2024 या अहवालात कोणत्या राज्याने अव्वल स्थान मिळवले आहे? तर पहिल्या क्रमांकावर आहे कर्नाटक हे राज्य. तर मित्रांनो, या अहवालानुसार शीर्ष 3 राज्य कोणते आहेत? तर पहिला क्रमांक आहे कर्नाटक, दुसऱ्या क्रमांकावर आहे केरळ आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे तामिळनाडू हे राज्य. लक्षात ठेवा. फेब्रुवारी 2025मध्ये पंतप्रधान मोदींना षटकोनी सिरॅमिक हीट शील्ड टाईल कोणी भेट दिली? तर एलन मस्क यांनी दिली आहे. पहा मित्रांनो, वॉशिंग्टन DCच्या ब्लेअर हाऊस येथे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 13 फेब्रुवारी 2025 रोजी टेस्ला आणि स्पेसएक्सचे CEO Elon Musk यांची भेट घेतली. तर या भेटीदरम्यान मस्कने पंतप्रधान मोदींना षटकोनी सिरॅमिक हीट शील्ड टाईल भेट दिली, जी ऑक्टोबर 2024मध्ये स्पेसएक्सच्या स्टारशिप टेस्ट फ्लाईट 5मध्ये वापरली गेली होती. अजमेर येथील किंग एडवर्ड मेमोरियल भवनचे नवीन नाव काय आहे? तर याचे नवीन नाव आहे महर्षी दयानंद विश्रांत गृह. पहा मित्रांनो, राजस्थान विधानसभेचे अध्यक्ष वासुदेव देवनानी यांनी अजमेरला गुलामगिरीच्या आणखी एका प्रतीकातून मुक्त केले आहे. शहरातील 113 वर्ष जुन्या किंग एडवर्ड मेमोरियल आता महर्षी दयानंद विश्रांतीगृह असे नामकरण करण्यात आले आहे. विधानसभा अध्यक्ष देवनानी यांनी महर्षी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंतीनिमित्त अजमेर येथे आयोजित केलेल्या राष्ट्रीय कार्यक्रमात याची घोषणा केली होती. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. एक दिवसीय आंतरराष्ट्रीय ओडीमध्ये सर्वात जास्त 6000 धावा पूर्ण करणारा आशियाई फलंदाज कोण बनला आहे? तर बाबर आझम हा आहे. पहा मित्रांनो, पाकिस्तानचा स्टार फलंदाज बाबर आझमने पुन्हा एकदा आपल्या नावावर ऐतिहासिक कामगिरी नोंदवली आहे. एक दिवसीय आंतरराष्ट्रीय ओडीमध्ये सर्वात जास्त 6000 धावा पूर्ण करणारा खेळाडू बनण्याचा विक्रम त्याच्या नावावर आहे. बाबरने 16 फेब्रुवारी 2025 रोजी नॅशनल स्टेडियमवर न्यूझीलंड विरुद्ध खेळल्या गेलेल्या ट्राय सिरीज फायनलच्या अंतिम सामन्यात ही कामगिरी केली आणि या रेकॉर्डसोबतच बाबर आझमने विराट कोहली यांना मागे टाकले आहे. लक्षात ठेवा.
महिला प्रीमियर लीगची तिसरी आवृत्ती कोठे सुरू झाली? तर गुजरातमधील वडोदरा या ठिकाणी महिला प्रीमियर लीगची तिसरी आवृत्ती सुरू झाली आहे. पहा मित्रांनो, या महिला प्रीमियर लीगचे हे कितवे संस्करण आहे? तर तिसरे संस्करण आहे. याचे आयोजन हे 14 फेब्रुवारी ते 15 मार्च 2025 पर्यंत होणार आहे. कुठे होणार आहे? तर गुजरातमधील वडोदरा या ठिकाणी. एकूण किती संघांनी यामध्ये भाग घेतला आहे? तर 5 संघांचा समावेश आहे. महिला प्रीमियर लीगची पहिली आवृत्तीचा विजेता कोण आहे? तर मुंबई इंडियन्स हा आहे आणि दुसऱ्या आवृत्तीचा विजेता आहे RCB. पहा मित्रांनो, इथे गुजरात राज्याचा उल्लेख झालेला आहे. तर गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? तर गांधीनगर ही आहे. राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि गुजरातचे मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.